नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक छोटीशी बोधकथा सांगणार आहे. त्याचं नाव आहे हत्ती आणि मुंगी. एकदा एका जंगलात एक मोठा बलवान हत्ती राहत होता. त्याला आपल्या ताकदीचा फार गर्व होता. तो लहान प्राण्यांना नेहमी कमी लेखायचा. एक दिवस चालताना त्याच्या पायाखाली एक छोटी मुंगी आली. हत्तीने तिला हसून म्हणाले, अगं एवढीशी तू, माझ्यासमोर तुझी काय किंमत? मुंगी शांतपणे म्हणाली, आकाराने लहान असले तरी प्रत्येकाची ताकदही वेगळी असते. हत्ती हसत पुढे निघून गेला. पण थोड्याच वेळात त्याच्या कानात तीव्र खाज सुरू झाली. मुंगी त्याच्या कानात घुसली होती आणि त्याला चावत होती. हत्ती खूप त्रासून गेला. तो इकडे तिकडे धावला, पण काही उपयोग झाला नाही. तो खूप वैतागून गेला, तरीसुद्धा त्याचा त्रास हा संपतच नव्हता. शेवटी हत्तीने मुंगीची माफी मागितली. मुंगीताई, मुंगीताई, मला माफ कर, माझ्याकडून चूक झाली. मुंगी बाहेर आली आणि म्हणाली, हत्ती दादा, कोणालाही लहान समजू नका. हत्तीला आपली चूक कळाली आणि त्याने सर्वांशी नम्रपणे वागण्याचा निश्चय घेतला. तर अशी होती ही छोटीशी हत्ती आणि मुंगीची बोधकथा. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि या गोष्टीचा बोध एवढाच होता, कोणालाही लहान किंवा मोठा नसतो, प्रत्येकाची स्वतःची ताकद असते आणि प्रत्येकाची ताकद ही वेगळी असते, मग तो लहान असो किंवा मोठा असो. तर तुम्हाला ही छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.